भारतीय जनता पक्षाचे सिन्नर तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या मातोश्री जिजाबाई तुकाराम हांडे यांचे नुकतेच निधन झाले. महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते व भारतीय जनता पक्षाचे नेते प्रवीण दरेकर यांनी बाळासाहेब हांडे यांच्या निवासस्थानी जात त्यांच्या मातोश्रीच्या प्रतिमेचे दर्शन घेत श्रद्धांजली अर्पण केली व कुटुंबियांचे सांत्वन केले. महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते हे सोलापूर, पुणे, अहमदनगर व नाशिक दौऱ्यावर असताना त्यांनी सिन्नर येथे वेळ देत भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब हांडे यांच्या निवासस्थानी जाऊन कैलासवासी जिजाबाई हांडे यांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले. हांडे कुटुंबियांची विचारपूस करत त्यांना हे दुःख पेलण्यासाठी बळ मिळो अशी प्रार्थना करत धीर दिला. या प्रसंगी पक्षाचे भाऊसाहेब शिंदे, रामनाथ डावरे, वंजारी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष छबू कांगणे, डॉक्टर श्रीमाळी, राजेश कपूर, सविता कोठुरकर, उर्मिला लासूरकर, रुपाली काळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
काल मी तुम्हाला दौरा कळवण्यासाठी परवा फोन करायला सांगितलं. तर मला म्हटले आई, बोललो मग आपण नाही, अरे कार्यकर्त्याच्या जीवावर आहे ना.
साहेब, खूप आनंद झाला मला. तुम्ही आधी ही अभूतपूर्व घटना आहे माझ्या दृष्टीने.
आहे ना, माझी कार्यकर्त्यांसाठी मी
नाही नाही.
उपनगराध्यक्षही होते.
हो ना.
हो.
चला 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 हां.
यानंतर दरेकर पुढील कामकाजासाठी निघाले असता विविध संघटना तसेच शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष विठ्ठल उगले यांनी त्यांचे स्वागत केले. यानंतर तालुक्यातील संघटनांनी त्यांना मागण्यांचे निवेदन दिले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते माननीय नामदार प्रवीणजी दरेकर साहेब आत्ताच एक 10 मिनिटापूर्वी आमचे भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब हांडे सर आणि त्यांच्या परिवाराचं सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी दरेकर साहेबांनी त्यांच्या घरी या ठिकाणी उपस्थिती दाखवली आणि त्यांनी हांडे कुटुंबियांच्या दुःखामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातली भारतीय जनता पार्टी आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य त्यांच्या दुःखात सहभागी आहे. त्यांच्या आई कैलासवासी मातोश्री जिजाबाई यांच्या आत्म्यास परमेश्वर शांती देवो अशी त्यांनी या ठिकाणी येऊन प्रार्थना केली आणि दरेकर साहेबांनी त्यांच्या हे दुःख पेलण्याची शक्ती परमेश्वर हांडे कुटुंबाला देवो अशी प्रार्थना करून दरेकर साहेब या ठिकाणून पुढे रवाना झाले.